सरहद पर शैतान का, नक्शे पर से नाम मिटा दो बाकी पाकिस्तान।
पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याचा नवापूर बजरंग दल व विश्व हिंदू परिषदेतर्फे निषेध निवेदन. निषेधाचे निवेदन तहसीलदार दत्तात्रय जाधव यांना देण्यात आले. दिनांक 24 एप्रिल 2025 रोजी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे नुकत्याच झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आज विश्व हिंदू परिषद व बजरंग दल नवापूर प्रखंडच्या वतीने तहसीलदार दत्तात्रय जाधव यांना निवेदन देण्यात आले. सकाळी 11 वाजता श्री गणपती मंदिराजवळ सर्व पदाधिकारी एकत्र आले. हाताला काळी फीत बांधून आणि पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत सराफ गल्ली, शिवाजी रोड, लाईट बाजार मार्गे पदयात्रा करत तहसील कार्यालयात दाखल झाले. निवेदनात म्हटले आहे की पहलगाम येथे पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांनी केलेल्या पर्यटकांवरील हल्ला माणुसकीला काळीमा फासणारा आहे. या हल्ल्यात 27 पेक्षा अधिक पर्यटक मृत्युमुखी पडले असून अनेक जखमी झाले आहेत. अशा संवेदनशील भागात सुरक्षा व्यवस्था अपुरी असल्याची टीका निवेदनात दाखल करण्यात आली आहे. केंद्र शासनाने याची गंभीर दखल घेऊन दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. निवेदनावर प्रखंड मंत्री दर्शन दीपक पाटील, महेश अनिंदा वारुडे, शामराव नारायण गावित, शंकर जगदीश दर्जी, विजय मोतीराम बागुल, अनिल मंजी वळवी, सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक अजय वसावे, राजू गावित, सत्यपाल गावित, मौल्या गावित, कमलेश छत्रीवाला, अनिल सोनार, माजी नगरसेवक महेंद्र दुसाने, आबा मोरे, किरण टिबे, राहुल दुसाने, अजय अग्रवाल, रितेश दर्जी, नवापूर शहरातील नागरिक उपस्थित होते. यांच्यासह अनेक नागरिकांच्या स्वाक्षऱ्या होत्या. यावेळी कोणताही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, पोलीस उपनिरीक्षक विशाल सोनवणे, police head constable Vinod Paradke, Prashant Khairnar यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंत वाणी, नवापूर, विसरवाडी.